नमस्कार मंडळी, मी केतकी लेंभे Total मराठीवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. मा कात्यायनी ही दुर्गेच्या नऊ रूपांपैकी सहावं रूप आहे. या दिवशी साधकाचे मन हे आज्ञाचक्रात स्थित असते, जी योग्य साधनेसाठी अत्यंत महत्वाचे मानले जाते. मा कात्यायनी ही सिंहावर विराजमान असून त्यांना चार, दहा किंवा अठरा हातांचे भव्य स्वरूप लाभलेले आहे. देवी कात्यायनी ही स्वर्णासारखी चमकणारी आणि तेजस्वी असून त्यांच्या डाव्या हातात कमळ आणि तलवार असते, तर उजव्या हातात अभय मुद्रा आणि वरद मुद्रा असते. मान्यता अशी आहे की देवी parvati ने महिषासुराचा नाश करण्यासाठी देवी कात्यायनीचं रूप घेतलं होतं. त्यांनी ऋषी कात्य यांच्या घरी जन्म घेतला आणि म्हणून त्यांचं नाव कात्यायनी पडलं. कात्यायनी देवी हे देवीचे योद्धा रूप असल्यामुळे या देवीला दुष्टांचा नाश करणारी देवी म्हणून ओळखले जाते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने भक्तांचे पाप दूर होतात, अडथळे नाहीसे होतात आणि दुष्ट शक्तींचा नाश होतो. विशेष म्हणजे अविवाहित मुली आपल्या पसंतीचा पती मिळावा म्हणून या दिवशी देवी कात्यायनीची उपासना करतात. नवरात्रीच्या या दिवशी देवीची मनोभावे पूजा केल्याने अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष अशा चारही फळांची प्राप्ती होते. तर मंडळी, देवी कात्यायनीची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि नवरात्रीच्या नवदुर्गांची कथा जाणून घेण्यासाठी Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.